संपूर्ण पुण्याला हादरवून टाकणारी एक घटना सोमवारी उघडकीस आली. आषाढी वारीसाठी निघालेल्या यात्रेकरूंना कोयत्याचा धाक दाखवून लुटलं गेलं. एवढंच नाही तर त्या कुटुंबासोबत असलेल्या अल्पवयीन मुलीला सोबत फरफटत नेऊन या मुलीवर अतिप्रसंग करण्यात आला. या घटनेला 24 तास उलटूनही आरोपी हाताला लागलेले नाहीत. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आषाढी एकादशी निमित्त जुन्नरहून कुटुंबातील काही यात्रेकरू एकाच गाडीतून पंढरपूरच्या दिशेनं चालले होते. जवळपास पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावरून हे यात्रेकरू जात असताना तिथं अचानक दोघे जण दुचाकीवरून आले. त्यावेळी हे यात्रेकरू चहा पिण्यासाठी थांबले होते. त्याचवेळी दोघांनी आपल्या जवळ असलेला कोयता काढला. महिलेच्या डोळ्यांमध्ये या तरुणांनी लाल चटणी टाकली आणि या महिलेच्या अंगावरील जवळपास 1,50,000 रुपयांचे दागिने लुटले. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर या दोघांनी 17 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या गळ्यालाही कोयता लावला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या टपरीजवळ नाल्याच्या शेजारी असणाऱ्या झाडीमध्ये ते या अल्पवयीन मुलीला फरफटत घेऊन गेले. तिथंच या दोघांनी तिच्यावर अतिप्रसंग केला. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात लूट आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितेच्या प्राथमिक माहितीवरून आरोपींचं स्केच तयार करून घेण्यात आलं असून आरोपींचा शोध घेण्यासाठी दौंड पोलिसांनी राज्यभरात 5 पथकं तयार करून रवाना केल्याची माहिती मिळते.
काल सकाळी 4 ते 4:15चे सुमारास एक गाडीमध्ये 3-4 कुटुंबाचे 7 सदस्य, वेगवेगळे कुटुंबाचे एका ठिकाणी राहणारे 7 सदस्य, ज्याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन जो गाडी चालवत होते, त्याच्याबरोबर 2 17 वर्षाचे तरुण मुले होते, एक 17 वर्षाची तरुण मुलगी होती, 2-3 महिला होत्या, ज्यामधनं एक सिनियर सिटीजन महिलासुद्धा होती. हा घटना 4-4:15 दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दीत भिगवण जे टाऊन आहे त्याचे 1-1.5 किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली. हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला झोप येऊ लागली. तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार्क करून थांबला, बाहेर गेला, परत गाडीत आला. त्यावेळी त्या ठिकाणी 2 युवक आले.
त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूनं जाऊन थांबले. जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटीजन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याचवेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील, महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे दागिने होते ते दागिने त्यांनी काढून घेतले. काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक 17 वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला, हा FIRचे कंटेंट्सप्रमाणे. मग तो त्याला त्या ठिकाणाहून काहीतरी 15 ते 20 मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हा घटना झाल्यानंतर तो व्यक्ती जे होता, दोघे जे आरोपी होते ते एका मोटरसायकलवर पळून गेले. इथून हा जे सदस्य होते ते पुढे चालले आणि पुढे जाऊन एका पेट्रोल पंपावर थांबले आणि पेट्रोल पंपवाल्याला त्यांनी असे प्रकारची माहिती दिली. मग त्यांनी पोलिसाला संपर्क केला, पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मग हे जे पूर्ण घटना आहे त्याच्या पोलिसाद्वारे ह्याचा तपास सुरू करण्यात आला. म्हणून त्यावेळी ती जी मायनर मुलगी होती 17 वर्षाची, त्यांनी त्यावेळी असे प्रकारची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आम्हाला दिली होती की त्याच्यावर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे. म्हणून त्याची FIR प्रमाणे जे कंटेंट होते त्याचेप्रमाणे दौंड पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 448/2025 कलम BNSची कलम 64, 309(6), 351(2), 3, 5 आणि पॉक्सोच्या कलम 4 आणि 8 त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर आर्म्स ॲक्ट 425 प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तदनंतर वरिष्ठ अधिकाऱ्याने त्या ठिकाणी जे आहे ते भेटी दिली. आम्ही सुद्धा घटनास्थलची पाहणी केली, पीडिताला भेटलो आणि बाकी जे साक्षीदार होते त्याचे जाबजबाब विचारले आणि त्यानंतर ते ही जे मुलगी आहे त्यांनी सविस्तर स्वरूपात आमच्याकडे जे सांगितलं की त्यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अतिप्रसंग जे आहे ते प्रमाणित झाला नाही. म्हणजे की त्यांनी ते प्रयत्न केला, कारण ती ही घटना जे आहे ते 3 ते 4 मिनिटाचे दरम्यान त्याचा म्हणणं, त्याचा आणि साक्षीदाराचा म्हणणं आहे की तो गेला आणि परत गाडीकडे आला. जरी प्रयत्न झाला तरी ह्या एक खूप गंभीर्याची घटना आहे, कारण जर प्रयत्न झाला आणि गुन्हा घडण्यामध्ये काही जास्त अंतर राहत नाही. म्हणून आता आमची जे टीम्स आहे, आमची 5 टीम काल सकाळपासून फील्डमध्ये कार्यरत आहे, आरोपी निष्पन्न करण्यासाठी, त्याला अटक करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी. अजून त्यामध्ये जे आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जे लीड मिळत आहे त्याप्रमाणे अजून आम्ही जे टीम्स आहे वाढवून दिली आहे आज, आणि ह्या गुन्ह्याचा लवकर ते लवकर आरोपीचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे.
सध्या मुलीची आपण मेडिकल केली का? मेडिकलमध्ये काय समोर आलं? तर मुलीवर अत्याचार झाला नाही झाला, काय झालं?
त्याच्यात आता मेडिकलची सविस्तर रिपोर्ट आपल्यासमोर येणार आहे. बाकीच्या जे आहे ते मेडिकल प्रोसिजर वगैरे करण्यात आलेलं आहे.
ओके सर, पण आरोपी कोण आहे त्यांच्याविषयी काही प्राथमिक माहिती आहे किंवा परिसरातील CCTV footage तिथून काही माहिती मिळाली, क्लू मिळाला काही?
त्या स्पेसिफिक ठिकाणी ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे त्याचे आजूबाजूला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या CCTV नाही आहे. त्याच घटनास्थळचे अपोजिट पाहिला तर एक मोठी बिल्डिंग आहे फर्निचरची, पण त्याचे पण जे CCTV कॅमेरे आहेत ते पलीकडच्या रोडला, कारण हा मोठा रोड आहे, त्याला कव्हर करत नाही.
आपण काही आरोपीचे स्केच तयार केले, त्या आधारे काही माहिती मिळते?
हो, आम्ही काही हे जे आमचे वेगवेगळे लाईन्स ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, ज्यामध्ये स्केच तयार करणे किंवा रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणे, ते प्रक्रिया चालू आहे. त्याबद्दल जे काही आम्हाला आपल्याकडून जर समाजाच्या सहकार्य वेगवेगळ्या घटकाचा लागणार आहे त्यासाठी आम्ही एक वेगळी माहिती आपल्याला पुरवतो आहोत.
हे प्रवासी होते की वारकऱ्यांमधली काय ते काय त्यांच्याबद्दल?
हा प्रवासी होते, परंतु ते देवदर्शनासाठी सुद्धा चालले होते. ते सोलापूर साईडला चालले होते आणि त्याचा देवदर्शनासाठी सुद्धा त्याचा प्रोग्राम होता. सो असा देर रात्र किंवा सकाळच्या जी अवधी आहे त्यामध्ये यात्रा करणारे भाविक किंवा नागरिक कुठेही जात असतील, महामार्गावर किंवा राज्यस्तरीय मार्गावर, ते त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की असे प्रकारची जे सुनसान जागा आहे, निर्जन स्थल आहे किंवा एखादी टपरी आहे ज्या ठिकाणी कोणीच नाही किंवा संशयित व्यक्ती तेथे दिसले आहे की थांबले आहे, आपल्याला काहीतरी थोडीफार जजमेंट येत आहे, असे प्रकारे अजिबात थांबायचा नाही. आपल्याला जर चहासाठी किंवा इवन रेस्टरूम वगैरे यूज करण्यासाठी थांबायचे तर प्रत्येका मार्गावर आज रेस्टॉरंट्स आहात, मोठे ढाबे आहात, त्याच्याबरोबर हॉटेल्स आहात किंवा कमी ते कमी असे जागावर थांबायचे ज्या ठिकाणी CCTV cameras आहे, ज्या ठिकाणी जवळ टोल नाका आहे. म्हणून ते प्रिव्हेंटिव्ह टेक्निक्स आहे. ही जे टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही CCTV वगैरेचा करतो हे सगळा प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहे. असे प्रकारची काळजी घेऊनही आपण त्या ठिकाणी थांबायचे. तुम्ही जास्त लोक आहात, 5 आहे, 6, 7 आहे, त्या वेळी पण सुद्धा आपण पूर्ण काळजी घेतली पाहिजे. परंतु त्याच वेळी ह्याबद्दल कोणताही आरोपी जे आहे त्याचा एवढा धाडस होणे की तो सरेआम रात्री येऊन एवढे लोकांचे मध्ये असे प्रकारची लूटमार करणे, कारण हा पहिली घटना नाही, असे प्रकारच्या खूप सारी इतर घटना त्या आजूबाजूच्या भागामध्ये घडल्या आहेत. तर यासाठी आम्हाला पण इंट्रोस्पेक्शन करण्याची गरज आहे आणि ते आम्ही करीत आहोत. आणि यामध्ये सुधारणा कशी केली जाईल, प्रिव्हेन्शन कशी केली जाईल, अजून डिटेक्शनची टक्केवारी कशी वाढवता येईल, त्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
दौंडच्या रावणगाव आणि खडकी तसंच स्वामी चिंचोली भागात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून अनेक व्यावसायिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. काही दिवसांपूर्वी एका हॉटेल चालकाच्या गळ्यातील चेन आणि गल्ल्यातले पैसे काढून घेतल्याची ही घटना घडली होती. या घटनेची दौंड पोलिसात नोंदही झाली, परंतु या दौंड भागात वाढलेली गुन्हेगारी आणि या गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कधी बसणार आणि सर्वसामान्यांना सुटकेचा श्वास कधी घेता येणार असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. तर या घटनेत प्रसंगी नक्की काय झालं याची माहिती वाहन चालकांना दिली आहे.
मी गाडी तिथे मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली, चहाच्या टपरीवर थांबलो चहा पिण्याकरता.
हां.
आता म्हणलं चहा प्यावा इथं तोंड बिंड धुवून आणि निघावा. बाकीचे लोक थोडे आमचे महिला वगैरे झोपले होते, त्यांना काही ते हेच नाही, त्याच्यामुळं मग मला सुस्ती आली म्हणून मी थांबलो.
हां.
4:30चा प्रकार होता, 4:30 वाजले सकाळी.
हां.
आणि तिथून खाली थांबलो, त्याला चहा बी प्यालो, त्याच्या चहावाल्याचे पैसे दिले. तो टपरीवाला बी तिथे जागा होता, तो बघत होता सगळा प्रकार. पण त्याला मग मागून मी ते गेल्यानंतर मी म्हणलं, अरे हे काय बघताय बाबा तुम्ही? तो म्हणतो मला काय माहितीच नाही, मला वाटलं तुमचीच लोक आहेत. आवाज म्हणलं आमचे लोक तुमच्या सामने एवढं बाया वळल्या त्या तुम्ही बघत नाही तिथं.
हां.
हा हा प्रकार कसा काय होतोय असा इथं?
हो, किती लोक होते ते?
अहो ते दोघंच होते.
कशावर आले होते काय?
मोटरसायकल.
बरं, त्यांनी आल्या आल्या काय केलं?
त्यांनी आल्याला म्हणजे सांगतो तुम्हाला, मी गाडी स्टार्ट करणार, चावी मारणार, आम्ही निघालो होतो आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि हा माझा हात पकडला इथं आणि कोयता टाकेल म्हणला.
हा हा. गाडी सगळ्यांच्या डोळ्यात मार टाकले.
हा सगळ्या नंतर माया टाकल्यानंतर बायांच्या लेडीजच्या बी टाकून दिले त्यांनी मिरची पावडर.
हा, मिरची पावडर टाकले. नंतर काय केलं?
आणि मग नंतर मग त्यांच्या काळात काढून द्या म्हणले, अरे हा मारेल तुम्हाला.
गळ्यातलं किती सोनं नेलं त्यांनी? काय
ते तरी 2-2.5 तोळून नेले असतील ते.
नेलं सगळ्यांचं.
हा सगळ्यांचं मिळून.
नंतर पुढं काय झालं?
पुढं मग काय त्यांनी ते हे केलं तर आम्हाला त्या मुलीला नेलं ओढून, खाली ओढून घेतलं तिला, ती बसली ती गाडीत, तिला जबरदस्तीने खाली बोलवलं, तर चांगला तुम्ही चल मागे तिकडं, काय बोलायचं नाही.
हा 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 हा.
तिकडे नेला, झाडीत घेऊन गेला तिथं आणि ते हा झाडीत घेऊन गेला आणि ते मग तो 7-8 मिनिटांनी तो आला तिकून आणि तिला सोडून दिलं आणि ते तो मोटरसायकल तरी चालू केली आणि ते निघून गेले दोघं जण.
गाडीत तिला घेऊन गेला. किती वेळाने आला तो? त्या हा, ते कोणीकडल्या दिशेने निघून गेले काय?
ते सोलापूर साईडकडे निघून.
म्हणजे भिगवणच्या दिशेने सोलापूरकडे निघून गेले, असं झाला प्रकार.
हा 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 असा प्रकार झाला साहेब.
मग दौंड पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल झालाय काय?
हा गुन्हा दाखल केला ना दौंड पोलीस स्टेशन.
केलाय का?
हा केला केला. तिकून आता दौंडवरूनच इकडं आलो आम्ही डायरेक्ट.
बर, ठीक.
या प्रकरणातील आरोपी अजूनही मोकाट आहेत आणि अशा नराधमांना लवकरात लवकर पकडून कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. कारण ही घटना आज त्यांच्याबाबत घडली आहे, उद्या ती कोणासोबतही घडू शकते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.